आभाळाची नित नवलाई मातीमध्ये उगवून येते. जगण्यामधले नाते अवखळ श्वासासंगे तरंग होते. अंगणातली ऊन सावली पसरत जाते आयुष्यावर नव्या कोवळ्या पानांसाठी. झाडामध्ये हिरवी थरथर दारावरती दिवस उभा अंधाराचा उपसून काळ सावरताना कधी ढळताना पदरामध्ये आलं आभाळ, पदरामध्ये आलं आभाळ.
हिचा जप पूर्ण होणार कधी आणि ही बोलणार कधी?
आ काय म्हणालात
मी तुला काहीही बोललेलो नाहीये. आणि हे बघ, तुझ्याशी बोलून काय फायदा आहे का? तू ठार बहिरी आहेस.
भाऊजी? मला ऐकू येत.
आ, <laughs> मला एक समजलं या, काना संबंधित कुणी काही बोललं की आमच्या दुर्गेला ऐकू येतं.
हा अगदी छान बोलला.
बरं मला सांग, हिचा जप पूर्ण होणार कधी?
आ हा हा हा
हा, झालं, मी तुला काहीही म्हणालेलो नाहीये. अगं हिने ही एवढी मोठी जपमाळ घेतली, हिचा जप पूर्ण होणार कधी?
काय काय म्हणताय हेमलता? ए काय झालं?
जप पूर्ण झाला?
कसा पूर्ण होणार? तुम्ही दोघांनी करू दिलात तर होईल ना पूर्ण.
ए, आता मी काय केलंय?
मला गुरुजींनी आधीच सांगितलं होतं, हा जप कधी पूर्ण होणार असं कोणी जर का खडखडीत आवाजात विचारलं तर जप ताबडतोब थांबवायचा.
काय? आणि लगेच भांडायला सुरुवात करायची.
अहो नाही हो, भांडायचं कशाला? भांडायचं नाही म्हणून तर मी जप करते, हो की नाही?
आता हो ना, आता मी तेच म्हणतोय तुला.
तुम्ही काय म्हणताय ते?
अगं भांडायचं नाही म्हणजे जप तू करतेस आणि तू भांडतेस कशाला?
मी कुठे भांडते? उलट भांडायचं नाही म्हणून मी जप करते, आणि तुम्ही उगीच मध्ये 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 येऊन.
हो ते कळलं,
ए, तुम्ही दोघं भांडत नाही आहात ना?
अजून तरी नाही.
अजून तरी नाही म्हणजे तुम्हाला काय म्हणायचंय?
अगं मी कुठे काय बोललोय, मी फक्त अजून तरी नाही याचा अर्थ असा मला.
पण का म्हणालात तुम्ही असं?
अगं हे
झालं, पुन्हा भांडायला सुरुवात केली तुम्ही दोघांनी.
अगं मला तुला एवढंच लक्षात आणून द्यायचंय की आपली धाकटी लेक अजून घरी आलेली नाहीये.
काय नाही आली?
कुठे बसली असेल कोणास ठाऊक.
किती वाजले ग?
तीन झाले.
कर्म माझं.
अजून हवंय का? अजून एखादा चिरू? हा टॅमॅटो, कोथिंबीर आलं.
नको.
काय ग, सारखी घड्याळाकडे का बघतेस?
अहो रंगा तासाभरात येतो सांगून गेलाय, आता दोन तास होऊन गेले.
सुनबाई, अगं तो तरुण आहे हे तू विसरू नकोस.
अहो तरुण मुलांची घड्याळ काय वेगळी असतात का?
त्यांचे दिवसच वेगळे असतात.
जसं काही आपण कधी तरुण नव्हतोच.
खरंय सुनबाई, तुमच्या पिढीचं ठाऊक नाही, पण आमच्या पिढीनं तारुण्य कधी अनुभवलंच नाही. घरची परिस्थिती, मोठ्यांच्या अपेक्षा आणि एकूण परिस्थिती या सगळ्यात तरुण कधी झालोय कळलंच नाही. त्यातून आयुष्याची जोडीदारी मिळाली ती अशी
अशी म्हणजे?
अशी म्हणजे हट्टी, हावरट, हेकेखोर. तुला सांगतो सुनबाई, अगं विजयला सुद्धा तिने खूप त्रास दिला. विजयने तर तिच्याशी बोलणं सुद्धा बंद केलं होतं.
नाना कशाला त्या जुन्या आठवणी काढताय आता?
आठवतं ग मधूनच.
आठवलं तरी त्यात गुंतू नका.
खरंय, आता कशाला आठवायचं? सोन्यासारखा मुलगा आहे, तुझ्यासारखी सून आहे, आणि नातवंड काय विचारायलाच नको.
नाना, सीमा तुमच्याशी काही बोलली का हो?
कशाबद्दल?
तिच्या टूरला जाण्याबद्दल?
अगं आता तिने तिच्या मनाप्रमाणे करून घेतल्यावर ती कशासाठी बोलेल? आणि तू सुद्धा नको बोलूस. माझा ऐकशील ना तर प्रज्ञा आणि रेखाला जपायला हवं. समजूतदार मुली असल्या ना की आपण त्यांना गृहीत धरतो.
किती खरं बोलताय तुम्ही नाना.
सुनबाई, तू काय, मी काय, विजय काय, बेसिकली आपण आपल्या मनाशी प्रामाणिक माणसंच असतो. आणि म्हणून तर आपण आपल्या मुलींची कदर करायला हवी.
आणि आपल्या सारंगचं काय?
त्याच्यासाठी काय वेगळं सांगायला हवं? पण तरी सुनबाई, हल्ली त्याचं काय चाललंय काही कळत नाही.
म्हणजे नाना त्याच्या शिंदेवाडीतल्या फेऱ्या वाढल्या म्हणून विचारताय?
नाही तसं नाही, पण सडोलीकर सांगत होता की हल्ली सारंग वरचेवर बँकेत येतो.
बँकेत कशासाठी?
अगं कसं कळत नाही तुला? त्याच्या एफडी आता मॅच्युअर व्हायला आल्या असतील ना?
अरे हो, पण त्याचं काय करणार आहे तो?
तेच काय कळत नाही.
नाना, मला एक शंका येते.
तीच शंका माझ्याही मनात आहे.
पण नाना, ती शंका खरी तर होणार नाही ना?
नाही, सारंगशी बोलायला हवं. त्याच्या मनात काही वेगळं असेल, पण नाही वाटत तसं.
पण लक्षणं तर तीच दिसत आहेत नाना. मी ह्यांना त्याच्याशी बोलायला सांगितलं पण ते तयार नाहीत. नाना, मॉर्निंग वॉकला तुम्ही दोघं एकत्र जाता ना?
तरी सुनबाई, पहाटे पहाटे या विषयावर बोलणं शक्य नसतं. आणि तुला माहिती आहे ना, पहाटेच्या गाण्यांचे राग जसे वेगळे असतात तसंच पहाटेच्या गप्पा वेगळ्या, त्याचे विषयही वेगळे.
मग नाना आता काय करायचं?
काही करायचं नाही,
असं कसं म्हणता तुम्ही?
खरं तेच सांगतोय. अगं आपण निरपेक्ष वृत्तीने सारंगला वाढवलं, मोठं केलं, खरंय ना?
होय हो, पण सीमाच्या एवढ्याशा बोलण्यावरून त्याने एकदम वेगळं राहायचा निर्णय घ्यायचा म्हणजे?
अगं सुनबाई, किती चिडतेस तू. अगं हा फक्त अंदाज होता.
आणि तो अंदाज खरा ठरला तर?
हे बघ, असा विचार करून तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस, कारण हा फक्त अंदाज आहे. हे बघ, रंगाला येऊ दे, त्याला समोर बसून आपण त्याच्याशी बोलू.
अहो पण हा येणार कधी? तासाभरात येतो सांगून गेलाय, आता दोन तास झाले. कुठं गेलाय कोण जाणे.
तू पण ना सुनबाई, ठीक आहे, वाट बघत बस. हम्म.
पदरामध्ये आलं आभाळ.
अरे, आज रामपूर का लक्ष्मण अकेला?
हम्म आमचे रस्ते आता वेगवेगळे झाले. हमारे रास्ते अब अलग अलग है.
<laughs> असं कोण म्हणतं?
असं कोणी तोंडावर म्हणत नाही, पण मनातल्या मनात सगळेच म्हणतात.
मी तरी असं नाही म्हणत.
खरंच?
हे बघ, आयुष्यात आपल्याला काय हवंय हे जर आपल्याला कळलं ना तर ते मिळवायलाच हवं आणि ते मिळवण्यासाठी प्रयत्न करायला हवेत. जर ते प्रयत्न दुसऱ्याला नाही पटले तर मग आपला रस्ता बदलायला हवा.
बाप रे सीमा, तू काय सॉलिड लॉजिक धरून बोलतेस.
मी नेहमीच असं आणि असंच बोलते. आमच्या घरचे संस्कार माहिती आहेत ना तुला, नेहमी दुसऱ्याचा विचार करायचा. पण मी तशी नाही. मी आधी स्वतःचा विचार करते आणि जमलं तर दुसऱ्याचा विचार करते.
मग बरोबर कोण?
हे काळच ठरवेल आणि बरोबर कोण हे ठरवण्याचा अधिकार कुणाला द्यायचा ते मी ठरवणार.
आईच्या तालमीत राहून तू खूप वेगळं बोलायला लागली आहेस.
मी वेगळीच आहे आणि असंच राहायला मला आवडेल. आता बघ, म्हणूनच मी दिल्ली आग्रा टूरवर चालली आहे ना. हे आमच्या घरात विशेष कुणाला आवडलेलं नाही आहे.
पण हे कोण म्हणाला तुला?
अरे म्हणायला कशाला हवं. आता माझ्या जागी जर दुसरी मुलगी असली असती ना, ती मनाविरुद्ध अशीच बसली असती, घरच्यांच्या नावाने बोटं मोडत. पण मी असं केलं नाही. मी चालली आहे आणि पुढेही मी असंच करणार.
सीमा, तू ग्रेट आहेस.
माहिती आहे मला, मी जेव्हा आरशात बघते ना तेव्हा मला पण असंच वाटतं, I am the best. बरं चल, एनिवे मी तुला खूप सॉलिड बोर केलं असेल ना?
तू मला बोर तर केलंयस, पण तू माझा विचार केलास ना, ते मला बरं वाटलं.
मी करतेच. हे बघ, माझ्यामुळे कोणाला त्रास होऊ नये असं मला प्रामाणिकपणे वाटतं.
गुड, मलाही तसंच वाटतं.
म्हणूनच हल्ली रेखा प्रज्ञा माझ्याशी बोलत नाही. आईसुद्धा कामापुरतंच बोलते.
आणि रंगा?
त्याने तर या जन्मी सगळ्यांशी चांगलं वागण्याचा वसा घेतलाय. आणि सोनाली तशीच तोडीस तोड मिळाली आहे त्याला.
अरे हां, सोनालीबद्दल तुला काय वाटतं?
त्याचा विचार मी का करू?
अरे विचार कशाला करू म्हणजे? अगं सोनाली ही रंगाची गर्लफ्रेंड आहे आणि आज ना उद्या ती तुमच्या घरी राहायला येणार आहे कायमची.
तोपर्यंत मी घरी असायला हवं.
म्हणजे काय विचार काय आहे?
हे बघ, त्या गोष्टीला अजून बराच अवकाश आहे. ते आत्ताच कशाला त्याच्यावर चर्चा. एनिवे, ए मी तुझं एकदा शूटिंग बघायला येईल.
हा, तू आता विषय बदलतेस.
नवीन विषयाला सुरुवात करते.
आत्ता मला तुझ्याशी बोलताना असं वाटतंय की मी या आधी तुला ओळखत होतो की नव्हतो.
आधी तू मला सारंगची धाकटी बहीण म्हणून ओळखत होतास आणि आज आज मी माझी ओळख करून दिली ॲज अ सीमा मोकाशी.
आज काय खरंय.
प्रत्येकाच्याच आयुष्यात असा दिवस येतो. आज माझ्याही आयुष्यात आला. हे बघ, माझ्या घरचे सगळीच चांगली माणसं आहेत, पण त्याचा अर्थ मी वाईट आहे असा नाही.
अरे पण तुला कोण वाईट म्हणतंय?
चुकीचं म्हणत असतील,
मग चूक दुरुस्त करायची ना.
पण चूक झाली आहे हे कळलं तर. काय रे, काय झालं
तुझा आज जिंकायचा दिवस आहे.
म्हणजे?
पदरामध्ये आलं आभाळ.
अहो हे काय चाललंय का तुमचं?
हा,
घर वगैरे सोडून जाताय की काय?
पुढच्या ग्रहणाची सोय करून ठेवली.
ग्रहणाची सोय?
हा, अगं ते सूर्यग्रहण सुटल्यावर नाही का दे दान सुटे ग्रहण करत अशी दीनवाणी माणसं आपल्या घरी येतात.
मग त्याच्याशी तुमचं काय आहे?
त्यांच्याशी माझं काही नाही ग, पण आईने माझ्याशी धावाधाव नको म्हणून गाठोडं बांधून ठेवलं.
हम्म, मागच्या वेळेला माझी ती आईने दिलेली पैठणी तुम्ही त्यांना द्यायला काढली होती.
हम्म, करेक्ट.
करेक्ट काय?
हा, आता तशी वेळ येऊ नये, धावाधाव होऊ नये म्हणून हे गाठोडं बांधलं.
हम्म, गाठोडं बांधलं, पण ते ठेवणार कुठे आहात? म्हणजे डोंबलावर? काय मला सांगा आधी कुठे ठेवणार?
डायनिंग टेबलवर ठेवणार.
डायनिंग टेबलवर? काहीतरी काय बडबडताय तुम्ही, तुमचं डोकं आहे का खोकं?
<laughs> आता खोकं असतं तर हे कपडे त्यात घुसवले नसते का?
पण तुम्ही हे डायनिंग टेबलवर ठेवणार आहात?
हो, काय हरकत आहे? अगं अगं वेळेवर लोकांचं लक्ष तरी राहील आणि दररोज झाडलोट पण होईल.
पण म्हणून तिथे ठेवायचं?
हो, काय हरकत आहे?
माझी हरकत आहे.
काय हरकत आहे?
अहो म्हणजे काय, आपल्याकडे कायम आंतरराष्ट्रीय कीर्तीचे पाहुणे येतात, तुम्ही विसरलात?
आंतरराष्ट्रीय कीर्तीचे पाहुणे आणि आपल्या घरी?
मग अहो मग
नाही नाही नाही, मी नाही कधी बघितले.
बरं, पाहुण्यांवरनं आठवलं, आत्ता आपल्याकडे एक पाहुणा मी असा बोलवलाय, असं नाही सांगणार, तुम्ही ओळखा.
कोण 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 आहे?
हम्म, असं नाही सांगणार, सरप्राईज आहे.
हे सांग ना बाबा, कोण येणार आहे?
मी नाही सांगणार, तुम्ही ओळखा पाहू.
अगं मी आयुष्यात कधी तुझ्या मनातलं गुपित ओळखलंय का?
अहो पण आता ओळखा ना. म्हणजे आता असा पाहुणा येणार आहे जो पाहुणा म्हणून येईल आणि घरचाच होऊन जाईल.
त्यापेक्षा तू मला ग्रहण कधी आहे हे विचार, मी पटकन सांगतो तुला कधी ते.
असं काय करता?
हं,
आता जो पाहुणा येणार आहे ना आपल्याकडे, तो आपल्या मुलीचं पाणी ग्रहण करणार आहे.
पाणी ग्रहण करणार आहे म्हणजे?
अहो ग्रहणाचं सोडा हो, तो आपल्या मुलीचा हात धरणार आहे.
का हात धरून पळवून घेऊन जाणार आहे?
हा, म्हणजे त्याचा प्लॅन तोच आहे, पण आपण तो सक्सेसफुल होऊ द्यायचा नाही.
म्हणजे आपण काय करायचं?
म्हणजे आपण त्याचा हात असा धरायचा आणि आत खेचायचा आणि त्याला तुमच्यासारखाच घर जावाई करून घ्यायचा.
आणि चला,
चला काय, आधी येऊ दे तर त्याला.
पण मला तो आलेला स्पष्टपणे दिसतोय. दिसतायत दोन गाठोडी. माझ्या शेजारीच त्याचं गाठोडं. दे दान सुटे गिराणवाल्यांची वाट बघत तो सुद्धा माझ्या शेजारीच उभा आहे. दे दान सुटे गिराण, दे दान सुटे गिराण, दे दान सुटे गिराण, दे दान सुटे गिराण.
वा सीमा बेबी, भरपूर कपडे आहेत तुमच्याकडे.
एवढेच आहेत.
ऐकलंस ना प्रज्ञा, एवढेच कपडे आहेत.
काय ग सीमा, तुझ्याकडे एवढे ड्रेसेस असताना तू आणखी तीन ड्रेसेस शिवायला टाकलेस?
मग काय झालं?
विचार करायचा नसला ना की काही प्रॉब्लेमच नसतो ग.
अगदी बरोबर बोललीस, कारण जे विचार करतात ना त्यांनाच प्रॉब्लेम असतात.
हो, आणि जे विचार करत नाहीत ना त्यांना प्रॉब्लेम काय असतात हेच कळत नाही.
मग झालं तर
रेखा, जाऊ दे ना आता, कशाला?
जाऊ दे कसं प्रज्ञा, हिनी जो केलेला आगाऊपणा आहे ना तो मी अजूनही तुला सांगितलेला नाहीये.
मी काय आगाऊपणा केला?
आता थांब ना जरा, सांगते ना ती.
सांग सांग, मी पण ऐकते.
एरवी ती सारंगला वेळ आली की हवं तसं घालून पाडून कसंही बोलते आणि त्याचं तिला अजिबात गिल्टही वाटत नाही.
बोल बोल, पुढे बोल.
कौतुक नाही करत आहे मी तुझं. आता तर कहर केलाय, या नवीन ड्रेसची शिलाई ती सारंगकडनंच घेणार आहे.
सीमा, खरं सांगते ही?
हो, आईने मला तीन ड्रेसची शिलाई द्यायला नकार दिला म्हणून मी सारंगकडनं पैसे घेतले.
अगं म्हणून तू काय सारंगला पकडलं?
पकडायचंय काय त्यात? तो आपल्याच घरात राहतो पेइंग गेस्ट सारखा.
सीमा, पेइंग गेस्ट वगैरे काय ग, लक्षात ठेव, एकुलता एक लाडका भाऊ आहे आमचा तो.
आणि हा असा विचार करणंच मूर्खपणा आहे. रेखा, आ! सीमा, सीमा लागलं का ग?
सीमा,
सीमा, सीमा, सीमा, अगं लागलं तुला?